हाय मैत्रिणींनो, नमस्कार. तर मी आहे अलिशान शेख आणि माझ्या Marathi zaika चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण मस्त अशी चमचमीत शिमला मिरची आणि कांद्याची ही भाजी बनवणार आहे, बिलकुल हॉटेल मधल्या वाणी. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट सुद्धा नक्की करा. चला तर मग वेळ न घेता बनवायला सुरुवात करूया शिमला मिरची आणि कांद्याची ही मस्त अशी चमचमीत भाजी. तर शिमला मिरची आणि कांद्याची भाजी बनवण्यासाठी मी इथं 3 शिमला मिरची घेतलेली आहे, 2 मोठे साईजचे कांदे घेतलेले आहे. शिमला मिरची इथं मी स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. तर आता आपण शिमला मिरचीला इथं चिरून घेऊ. तर जो मागचा भाग आहे ते आपल्याला कट करून घ्यायचा आहे आणि आता आपण असं याला चिरून घेऊ. तर याला जास्त बारीक नाही चिरायचं आहे, याची जी फोड आहे ती मोठीच ठेवायची आहे. तर अशा प्रकारे आपण त्याला चिरून घेणार आहे. तर एकदम हॉटेलवाणी भाजी आपण आज घरी बनवणार आहे, त्यासाठी रेसिपीला पूर्ण बघा. खूप छान ही भाजी लागते खायला. तर अशा प्रकारे आपण जे आहे इथं ही शिमला मिरची चिरून घेणार आहे आणि जी त्यातली आतली बी आहे ते सुद्धा काढून टाकणार आहे. तर असे आपण मोठ्या याच्या फोडी केलेल्या आहे. तर अशाच प्रकारे आपल्या ह्या तिन्ही पण शिमला मिरची इथं कट करून झालेल्या आहे. तर आता आपण याला प्लेटमध्ये काढून घेऊन जे त्याच्यातले बिया आहेत ते पण काढून टाकायचे आहे. तर बिया नाही घ्यायचे आपल्याला त्या भाजीमध्ये. आता आपण चिरून घेऊ कांदा. तर कांदा पण हा मोठा चिरायचा आहे, बारीक नाही चिरून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे इथं मी मोठा मोठा साईज ठेवलेली आहे कांद्याची. जी मागची क्लिप होती ती कट झालेली आहे, त्यामुळे मी तुम्हाला डायरेक्ट चिरलेलाच कांदा दाखविला आहे. तर अशा प्रकारे आपली शिमला आणि कांदा चिरून झालेला आहे. तर आणि शिमला मिरचीतले जे बिया होते ते पण मी इथं काढून टाकलेले आहे. तर एकदम स्वच्छ अशी आपली शिमला मिरची झालेली आहे आणि कांदा पण छान आपला असा मोठा मोठा चिरून घेतलेला आहे. तर आता आपण गॅसकडे आलं आणि आता आपण याला शिमला मिरची आणि कांद्याला तळून घेणार आहे. त्यासाठी मी इथं तेल टाकलेलं आहे. तर तेल थोडं जास्त टाकलेलं आहे, काऊन तर आपल्याला जी शिमला मिरची आणि कांदा आहे त्याला छान असं तेलात परतून घ्यायचं आहे. आता त्याच्यानंतर आपण इथं थोडंसं मीठ टाकणार आहे. मीठ टाकल्याने काय आपली जी शिमला मिरची आणि कांदा एकदम नरम होणार आहे. तर त्यासाठी इथं आपण मीठ टाकलेलं आहे. मीठ टाकून छानपैकी त्याला तेलामध्ये परतून द्यायचं आहे आणि इथं 5 मिनिटं त्याला असं झाकून ठेवायचं आहे. म्हणजे आपली शिमला आणि कांदा छानपैकी असं एकदम मऊ होतो. तर हे बघा किती मस्त आपली शिमला आणि कांदा हे झालेला आहे. तर आता आपण याला काढून घेणार आहे. तर मस्तपैकी आपलं एकदम असं नरम आणि चांगल्यापैकी शिजला गेलेला आहे कांदा आणि शिमला मिरची. तर अशा प्रकारे आपण जी समधी शिमला आणि कांदा काढून घेऊ इथं.
तर खूप छान ही भाजी होती, खायला पण खूप टेस्टी लागती. तर इथं मी तेल ठेवलं आहे. तर आता आपण जे गिरवी बनवण्यासाठी मसाला बनवणार आहे, तर इथे मी खडे मसाले टाकलेले होते आणि त्याच्यामध्ये मी एक बारीक चिरून 2 मीडियम साईजचे कांदे इथं चिरून घेतलेले आहे. तर त्याला छान तेलामध्ये परतून द्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण इथं टाकणार आहे 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या टाकणार आहे. त्याच्यानंतर इथं मी 1 इंच अद्रकचा तुकडा घेतलेला आहे, तो पण याच्यामध्ये टाकून घेणार आहे. त्याला छान असं तेलामध्ये परतून द्यायचं आहे. तर याची आपल्याला गिरवी बनायची आहे. तर कांदा टाकताना हे कळालंच नाही की व्हिडिओ चालू आहे का बंद आहे, त्यामुळे ते कट झालेलं आहे. त्याच्यानंतर मी सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे थोडंसं, त्याला पण छान आपण असं भाजून घेणार आहे याच्यामध्येच. तर खोबरं पण आपलं छान असं भाजल्या गेलेलं आहे, त्याला आपण छान असं मिक्स करून घेऊ. कांदा लसूण हे छान परतलेले आहे. त्याच्यानंतर आपण इथं 2 टमाटे घेतलेले आहे. तर टमाटर हे छोट्या साईजचे होते, त्यामुळे मी इथं 2 टमाटे घेतलेले आहे. तुमच्याकडे जर मोठा असेल तर तुम्ही एक सुद्धा घेऊ शकता, नाहीतर जास्त भाजी करायची असेल तर 2 सुद्धा टाकू शकता. त्याच्यानंतर इथं मी मीठ टाकलेलं आहे आणि त्याच्यानंतर इथं अर्धा चमचा हळद टाकलेले आहे. आता हळद, मीठ, टमाटर समजा छानपैकी आपण मिक्स करून घेणार आहे. इथं छान मिक्स झालेला आहे. तर आता याच्यानंतर आपण टाकणार आहे तर 10 ते 12 मी हे काजू घेतलेले आहेत, त्याला पण आपण याच्यामध्ये टाकून घेऊ. आणि त्याच्यानंतर मी इथं कोथिंबीर घेतलेली आहे थोडीशी, ती पण आपण याच्यामध्ये टाकून आता छानपैकी त्याला परतून घेऊ. तर खूप छान याची गिरवी बनते. तुम्ही ही गिरवी जर एकदा जर करून ठेवला तर ही कोणत्या पण भाजीला तुम्ही वापरू शकता, खूप टेस्टी भाजी बनवते. आणि तर आता आपण याला पण 5 मिनिटं असं झाकून ठेवणार आहे, म्हणजे जे आपले कांदा काजू ते छानपैकी असं शिजले जाईल. तर आता बघू शकता तुम्ही 5 मिनिटं झालेले आहे आणि टमाटर ते खूप मस्त आपलं हे शिजलेलं आहे. तर आता आपण याला काढून घेणार आहे, त्यासाठी गॅस बंद करू आणि आता आपण याला काढून घेऊ. तर याची आपण आता प्युरी बनवणार आहे, त्यासाठी आता आपण याला काढून घेणार आहे. तर इथं मी खड्या मसाल्यामध्ये मोठी इलायची टाकलेली आहे, दालचिनी टाकलेली आहे आणि लवंग, काळी मिरी, शहाजिरे आणि तेजपत्ता टाकला होता. एक मोठा तेजपत्ता होता, ते छोटे छोटे तुकडे करून याच्यात टाकलेले होते, पण ती क्लिप माझ्याकडून कट झाली, तर त्यामुळे मी हे खडे मसाले तुम्हाला दाखवले नाही तळताना. तर अशा प्रकारे आता आपण याला थंड होऊ देऊ.
तर हे जे आपला मसाला आहे तो थंड झालेला आहे. आता आपण एक मिक्सरचं भांडं घेऊ आणि त्याच्यामध्ये याला काढून घेऊ. तर हा मसाला थंड झाल्यावरच मिक्सर मधून काढायचा आहे, नाहीतर जर गरम हा मसाला काढला तर मिक्सरचे जे भांड आहे त्याला तो गॅस धरतो आणि तो अंगावर उडतो. मग त्याच्यासाठी या मसाल्याला थंड होऊन द्यायचा आणि तो नंतरच आपण हे मसाला काढून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर इथे टाकणार आहे कोथिंबीर आणि आता आपण याला मिक्सर मधून काढून घेणार आहे. तर आता छान आपली अशी ही प्युरी बनलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर थंड झाल्यावरच जो मसाला थंड झाला तो तेव्हाच हे मसाला काढायचा आणि गरम काढल्यावर अंगावर उडतं आणि समजा मिक्सर ते खूप असं घाण होतं, त्यामुळे थंड झालं कीच आपली जी मसाला आहे ते काढून घ्यायचा. तर इथे मी 3 ते 4 चमचे तेल टाकलेलं आहे आणि आपण जे हे मसाला हे केलेला आहे ते पण आता आपण तेलामध्ये परतून घेणार आहे. तर जो हे मसाला आहे तेलामध्ये छान याला परतून द्यायचा आहे. तर आपण असं बी आपला हा मसाला पूर्ण अगोदर आपण भाजूनच घेतला होता तो, तरी पण आपण याला तेलामध्ये छान परतून घेऊ, म्हणजे छान आपली जी भाजीला टेस्ट येते. तर अशा प्रकारे आपण छानपैकी त्याला तेलामध्ये परतून घेणार आहे मसाल्याला. तर आता छान आपला मसाला परतला गेलेला आहे. तर इथं मी सुके मसाले टाकणार आहे. अर्धा चमचा हे मी लाल मिरची पावडर घेतला आहे. त्याच्यानंतर इथं मी हे गोडा मसाला टाकलेला आहे 1 चमचा. त्याच्यानंतर आपण टाकू कांदा मसाला टाकलेला आहे अर्धा चमचा, धना पावडर टाकलेला आहे 1 चमचा. आणि जे समजे मसाले ते छानपैकी आपण मिक्स करून घेऊ. तर मसाले छान आपण मिक्स करून द्यायचे आहे, म्हणजे तेल सुटेपर्यंत त्याला परतत राहू आपण. तर हे समजा आपले घरगुतीच मसाले आहेत, दुसरा मसाला याच्यात कोणता बी वापरलेला नाहीये. आणि आपण जे मिक्सरचं भांड आहे ते थोडं धुवून घेतलेलं आहे, तर त्याला मसाला थोडा चिटकलेला होता त्यामुळे त्याला असं धुवून घेतलेलं आहे. आणि आता आपण छानपैकी त्याला तेल सुटेपर्यंत इथं मसाल्याला तळून घेऊ. तर तुम्ही बघू शकता इथं मसाल्याला छानपैकी आपलं तेल सुटलेलं आहे. तर आता आपण इथं टाकणार आहे कस्तुरी मेथी टाकणार आहे. तर मेथी ही मी थोडी भाजून घेतलेली आहे आणि त्याला हातावर असं कुस्करून टाकले आहे, म्हणजे छान आपलं भाजीला टेस्ट येते. त्याच्यानंतर इथे मी थोडीशी टेस्टिंग पावडर पण टाकलेली आहे. सेम हॉटेल मधल्या वाणी ही भाजी आपली घरी बनवता येते, ती पण एकदम घरच्या मसाल्यामध्ये. तर अशा प्रकारे आपण छान असे मसाले परतून देऊ एकदा. आणि इथं आता आपलं जे कांदा आणि शिमला मिरची ते टाकून घ्यायचे आहे आणि छान त्याला पण असं मसाल्यात परतून घ्यायचं आहे.
तर आपण 2 ते 3 मिनिटं याला छान असं परतून घेऊ मसाल्यामध्ये. तर आपली शिमला मिरची आणि कांदा पहिलाच आपल्याला हा शिजला गेलेला आहे, तर याला आपल्याला जास्त शिजवायची काही गरज नाहीये. तर तुम्ही तुमच्या जितके घरात माणसं असेल तितके तुम्ही याच्याप्रमाणेही त्याची जी गिरवी आहे ते बनवू शकता. तर आता आपले छानपैकी आपण त्याला तेल सुटून दिलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही शिमला मिरची आणि कांदा मसाल्यामध्ये छान परतले गेले आहे आणि छानपैकी त्याला तेल पण सुटलेलं आहे. तर आता इथे मी पाणी जे आहे ते गरम करून घेतलेलं आहे. गरम पाणी टाकल्याने काय आहे, आपल्या भाजीला खूप छान टेस्ट येते आणि तेल पण खूप छान सुटतं. त्यामुळे भाजीत थंड पाणी टाकायचं नाही, पाणी गरम करूनच टाकायचं. तर जे तिखट आहे मी इथं थोडे कमी वापरलेले आहे. तुम्ही जर जास्त तिखट खात असाल तर तुम्ही जास्त मिरची पावडर ते इथं घेऊ शकता. तर अशा प्रकारे आपण आता याला 5 ते 6 मिनिटं मंद गॅसवर याला भाजीला शिजून देऊ. तर 5 ते 6 मिनिटं झाले आणि तुम्ही बघू शकता किती टेस्टी आपली अशी ही भाजी झाली आहे. एकदम चमचमीत आपली ही कांदा आणि शिमला मिरचीची भाजी तयार झालेली आहे. जशी हॉटेलमध्ये भाजी असते सेम तशीच टेस्ट या भाजीला आलेली आहे.